Bhoomiputra News, वास्तव बातमी.
आपण सध्या निमगावच्या इरिगेशन डॅमवर आहे आणि हा डॅम ओव्हरफ्लो झालेला आहे. या ओव्हरफ्लो पाणी माझ्या पाठीमागं आणि समोर पाहताय, प्रचंड मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होतोय. आज रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे आणि या सुट्टीच्या दिवशी या ठिकाणी पर्यटनाचा व पाण्याचा आनंद घेण्यासाठी काही मुलं गावातील आणि आसपासच्या गावातील मुलं या ठिकाणी आलेले आहेत. आपण आज त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. भैया, तुझं नाव काय?
सादिक मुलांनी.
तू कुठून आला?
निमगाव.
कशासाठी आला इथं?
रविवार सुट्टी असल्यामुळे एन्जॉय करायला आलतो.
कोण कोण आले तुझ्या बरोबर?
सर्व मित्र परिवार आहे.
हे तुझ्याबरोबर सगळे मित्र परिवार आले.
हो.
कुठल्या शाळेत जातो तू?
निमगाव विद्या मंदिर.
कितवीत आहे?
12वी.
मग आता तुम्ही सगळ्या पाण्याचा आनंद घेतला?
हा, घेतला.
ही छोटी छोटी फुलं पाहिली का तुम्ही या ठिकाणी?
हो.
म्हणजे सातारच्या कासपठाराला जसं आहे तसं भविष्यामध्ये या ठिकाणी पर्यटन होऊ शकतं.
होऊ शकतं.
याच्यासाठी तुम्ही आता दर रविवारी येणार का काय? अजून काय तुमचं प्लॅनिंग काय आता इथं?
होऊ शकतं. हो, येऊ.
इथं काय व्यवस्था असायला हवी अशी वाटते? एखादं छोटंसं हॉटेल किंवा काय असेल तर अजून आनंद होईल असं वाटतंय का?
हो, आनंद होईल.
बरं बरं. आज किती किती जण आला तुम्ही?
आता 20-25 जण आहेत.
प्रवाह तर फार मोठा आहे हा.
फार मोठं ओढतंय पाणी.
मग त्याच्यामध्ये तुम्ही जाताना काळजी घेताय का?
हो, काळजी घेतो.
काळजी घेताय ना?
हा.
मग तुम्हाला इथं अजून काय काय व्हावं असं वाटतंय तुम्हाला?
पर्यटन हो.
पर्यटन केंद्र व्हावं.
हो.
त्या माध्यमातून निमगाव आणि परिसरातील लोकांना या ठिकाणी होते.
हा.
तर आपण पाहताय की या मुलांचं या ठिकाणी म्हणणं आहे की अतिशय सुंदर असा हा परिसर आहे, पाण्याचा मोठ्या प्रमाणात फ्लो आहे, परंतु या ठिकाणी पर्यटन केंद्र विकसित व्हावं आणि त्या माध्यमातून जास्तीत जास्त पर्यटक मगराच्या निमगावला यावेत. या ठिकाणी सातारच्या कास पठारासारखी लहान लहान फुलं पण आहेत आणि ते फुलं आपण आसपासच्या परिसरामध्ये पाहतोय, मुलं आनंद घेताना आपण पाहतोय. अतिशय एकमेकाच्या अंगावर पाणी उडवून ही मुलं आनंद घेत आहेत आणि आपण त्यांचा आनंद पाहतोय. भूमिपुत्र न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट उदय कदम सह मी निनाद पाटील, निमगाव.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी भूमिपुत्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.